आयुष्यभर पै पै कमावून आई वडील मुंबईसारख्या ठिकाणी एक घर घेतात. मुलांचं आयुष्य वळणाला लागल्यावर गाठोडं उचलून गावी राहायला जातात. पण पुन्हा जेव्हा आपल्याच घरात पाऊल ठेवतात तेव्हा मुलगा त्यांना पाय ठेवू देत नाही. मग हे म्हातारे आई वडील न्यायालयाची पायरी चढतात. मग न्यायालयानं कुणाच्या बाजूने निकाल दिलाय? एखाद्या हिंदी मराठी चित्रपटाची कथा वाटावी अशी ही घटना सत्यात घडली आहे. सत्तरी ओलांडलेल्या या वृद्ध जोडप्याला न्यायालयानं न्याय दिलाय. त्याचवेळी अशा पालकांसाठी एक महत्त्वपूर्ण निकालही दिलाय, ज्यामुळं पालकांची काळजी न घेणाऱ्या मुलांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. नेमकं हे प्रकरण काय आहे, सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिलाय, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयात एका वृद्ध जोडप्यानं एक याचिका दाखल केली. त्यावर नुकतीच न्यायालयात सुनावणी झाली. हे जोडपं मूळचं उत्तर प्रदेशचं आहे. ऐंशी वर्षांचे कमलकांत मिश्रा आणि त्यांची अठ्याहत्तर वर्ष वयाची पत्नी दोघांनी कष्ट करून मुंबईत दोन मालमत्ता विकत घेतल्या. मुलाला तिथं राहायला दिलं आणि दोघेही गावी म्हणजे उत्तर प्रदेशला निघून गेले. आई वडिलांच्या माघारी मुलानं मालमत्तेचा ताबा घेतला. जेव्हा मिश्रा दाम्पत्य मुंबई शहरात परतलं तेव्हा स्वतःच्या घरातच त्या दोघांनाही मुलानं प्रवेश नाकारला, येऊ दिलं नाही. हे सगळं दोन हजार तेवीस साली घडलं. पहिला पर्याय म्हणून मिश्रा दाम्पत्यानं जुलै दोन हजार तेवीस मध्ये एक अर्ज केला. हा अर्ज कुठे केला तर ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात अंतर्गत हा अर्ज केला. त्यानंतर वर्षभरानं जून दोन हजार चोवीस साली देखभाल न्यायाधिकरणानं एक आदेश दिला. त्यानुसार मिश्रा दाम्पत्याच्या मालकीच्या तक्रारी योग्य असल्याचं म्हटलं. त्यामुळं ती मालमत्ता किंवा ते घर मुलानं सोडावं असे निर्देश दिले. त्याचवेळी मुलाला त्यांनीच दर महिन्याला तीन हजार रुपये द्यावे असे निर्देश न्यायाधिकरणानं दिले. मग हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात गेलं. न्यायालयानं हा निर्णय रद्द ठरवला. जेव्हा हा अर्ज केला तेव्हा मिश्रा दाम्पत्याच्या या मुलाचं वय एकोणसाठ वर्ष इतकं होतं. आता मुंबई उच्च न्यायालयाचं म्हणणं असं होतं की मुलावर अशी सक्ती करणं योग्य नाहीये. त्याचवेळी न्यायाधिकरणाला मुलांना घरातून बाहेर काढण्याचे अधिकार नाहीयेत. शिवाय मुलगाही ज्येष्ठ नागरिकांच्या व्याख्येत मोडतो, त्यामुळे त्याला घर रिकामं करण्याची सक्ती योग्य नसल्याचं हायकोर्टानं म्हटलं होतं. मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर हे प्रकरण सुनावणीसाठी आलं. अखेर सर्वोच्च न्यायालयानं या मिश्रा दाम्पत्याला न्याय दिला. जी मुलं वृद्ध पालकांची काळजी न घेण्याची भूमिका घेतात आणि पालकांची साथ सोडतात त्यांना मालमत्तेतून बाहेर काढण्याचे आदेश ज्येष्ठ नागरिक प्राधिकरण देऊ शकतं असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्याचवेळी मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णयही सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवला. कारण मूळ अर्ज दाखल झाला तेव्हा मुलाचं वय एकोणसाठ वर्ष होतं, म्हणजेच त्यावेळी तो ज्येष्ठ नागरिक नव्हता. त्यामुळे हायकोर्टाची भूमिका चुकीची आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय.
हा महत्त्वपूर्ण निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं कोणती निरीक्षणं नोंदवली आहेत, काय टिप्पणी केली आहे, ती देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. यावेळी न्यायालयानं म्हटलंय, न्यायाधिकरणाला मुलाला घर खाली करण्याचा आदेश म्हणजे इव्हिक्शन ऑर्डर देण्याचा अधिकार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल व कल्याण अधिनियम दोन हजार सात अंतर्गत न्यायाधिकरणाला मुलांना किंवा नातेवाईकांना मालमत्तेतून बाहेर काढण्याचा म्हणजे इव्हिक्शन ऑर्डर अधिकार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक कायदा कल्याणकारी कायदा आहे, त्याची तरतूद वृद्धांच्या संरक्षणासाठी उदारपणे लागू करणं आवश्यक आहे, असंही न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयानं पुढे अशीही टिप्पणी केली आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम मुलानं पालकांना राहू न देणं आणि त्यांची देखभाल न करणं हे कायद्याच्या उद्दिष्टांना हरताळ फासणारं आहे, अशी टिप्पणी आणि निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं. एकंदरीत जर आई वडिलांचा सांभाळ करायला मुलांनी नकार दिला तर त्या मुलांना आपल्या मालमत्तेतून हकालपट्टी करण्याचा अधिकार कायद्यानं बहाल केलाय. आयुष्यभर स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून ज्या मुलांसाठी मालमत्ता उभी करायची त्यांनीच आपल्याला दूर लोटावं हे कायद्यालाही मान्य नाही, असंच म्हणावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.